रेल्वे प्रशासनाने श्री साईबाबा आणि श्री बालाजी या दोन पवित्र स्थळांना जोडणारी शिर्डी ते तिरुपती विशेष एक्सप्रेस गाडी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे ही गाडी मराठवाड्यातील 3 प्रमुख जिल्ह्यांमधून धावणार आहे, ज्यामुळे या भागातील साईबाबा आणि बालाजी भक्तांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. आता ट्रेन नंबर 07637 7638 या विशेष गाड्यांच्या माध्यमातून भाविकांचा प्रवास फक्त सोपा नाही, तर अधिक वेळ वाचवणारा आणि आरामदायक ठरणार आहे. तिरुपती ते शिर्डी ट्रेन नंबर 07637. प्रवास कालावधी 3 ऑगस्ट ते सप्टेंबर 28, 2025. दर रविवारी सकाळी 4 वाजता तिरुपतीहून सुटणार. सोमवारी सकाळी 10:45 वाजता शिर्डी येथे येणार. शिर्डी ते तिरुपती ट्रेन नंबर 07638 दर सोमवारी संध्याकाळी 7:30 वाजता शिर्डीहून सुटणार. बुधवारी पहाटे 1:30 वाजता तिरुपती येथे आगमन होणार. या वेळापत्रकामुळे भाविकांना दर सप्ताहाला एक भक्तिमय ट्रिप सहज करता येईल, तीही थेट रेल्वे मार्गाने. शिर्डी तिरुपती विशेष एक्सप्रेस ही गाडी मराठवाड्यातून धावणार असून राज्यातील 6 प्रमुख स्थानकांवर तिचे थांबे निश्चित करण्यात आले आहेत. कोपरगाव, मनमाड, नगरसोल, छत्रपती संभाजीनगर, परभणी, परळी वैजनाथ. या मार्गामुळे केवळ नाशिक आणि नगर जिल्ह्यातीलच नव्हे, तर परभणी आणि बीड जिल्ह्यातील भाविकांनाही थेट जोडणी मिळणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.